नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, NTAच्या वतीनं JEE Mains सेशन 1 ही परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये कंडक्ट करण्यात आलेली होती. 22, 23, 24, 28 आणि 29 अशा या 5 दिवसामध्ये ही परीक्षा BE BTechच्या संदर्भाने आणि 30 तारखेला बिझनेस प्लॅनिंग आणि आर्किटेक्टच्या संदर्भाने ही परीक्षा जी आहे तर NTAकडनं घेण्यात आलेली होती. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होती. मॉर्निंग सेशन आणि आफ्टरनून सेशन अशा दोन वेगवेगळ्या सेशनमध्ये ही परीक्षा होती. ज्यांना ज्या सेशनमध्ये परीक्षेचा वेळापत्रक मिळालं, टाईम टेबल मिळालं किंवा हॉल तिकीट मिळालं, त्या वेळेनुसार जाऊन विद्यार्थ्यांनी ही परीक्षा जी इथे अपिअर केलेली होती. आणि ऑफिशियल नोटिफिकेशननुसार आज या JEE Main सेशन 1चा रिझल्ट येणं अपेक्षित होतं. त्याप्रमाणे JEE Main सेशन 1चा रिझल्ट जो आहे तो NTAने पब्लिश केलेला आहे. आता या रिझल्टचे काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ओव्हरऑल जी JEE Main सेशन 1 झाली, यामध्ये साधारण किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन्स केलेले होते हे जर आपण बघितलं तर एकूण 13,11,544 मुलं या JEE Main सेशन 1साठी रजिस्टर्ड होते. यापैकी साधारण 12,58,136 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष जाऊन परीक्षेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. जवळजवळ 95.93% एवढे विद्यार्थी या परीक्षेला प्रेझेंट होते. आता यामध्ये जर आपण ओव्हरऑल कॅटेगरी वाईज जर बघितलं तर जनरल कॅटेगरीमध्ये साधारण 4,66,358 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, मेल फिमेल दोन्ही मिळून. EWS कॅटेगरीमध्ये 1,38,699, SC कॅटेगरीमध्ये 1,22,845 आणि ST कॅटेगरीमध्ये 39,959, OBC कॅटेगरीमध्ये 4,90,275 आणि थर्ड जेंडरमध्ये एक विद्यार्थी होता. असे म्हणून 12,58,136 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. आता या परीक्षेमध्ये बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना 100 पर्सेंटाईल स्कोअर आलेला आहे. तर त्या संदर्भाने त्या त्या स्टेटमधले जे टॉपर आहेत 100 पर्सेंटाईल घेणारे, तर त्याचीसुद्धा लिस्ट NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर आता उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण ओव्हरऑल बघितलं तर एकच विद्यार्थी आहे ज्याला 100 पर्सेंटाईल मार्क्स मिळालेत असं आपल्याला बघायला मिळते आणि त्या विद्यार्थ्याचं नाव आहे विशद जैन. जनरल कॅटेगरीमधला हा विद्यार्थी होता ज्याला 100 पर्सेंटाईल स्कोअर जो येतो या ठिकाणी आपल्याला मिळालेला पाहायला मिळतो आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी JEE Main सेशन 1मध्ये भाग घेतला होता, आपला ॲप्लिकेशन नंबर आणि आपला डेट ऑफ बर्थचा वापर करून आपला रिझल्ट स्कोअर कार्ड आपण डाउनलोड करा.
त्यामुळे साधारण या पहिल्या परीक्षेच्या सेशनमध्ये आपलं काय परफॉर्मन्स राहिलं याची पण आपल्याला आयडिया येईल. आणि एक आवर्जून दुसरी महत्त्वाची आठवण, JEE mains second सेशनसाठी, जेईई मेन्सच्या दोनदा परीक्षा होतात. एक परीक्षा जानेवारीत झाली, ज्याचा रिझल्ट आज पब्लिश झालेला आहे. अजून एक जेईई मेन्सची सेकंड सेशनची एक्झाम होईल, म्हणजे दुसरी परीक्षा परत एकदा होणार आहे, ती होणार आहे एप्रिल महिन्यामध्ये आणि याची अर्ज प्रक्रिया आता सुरू आहे. आता एक्झॅक्ट डेट आठवत नाही, परंतु मला वाटतं 28 तारखेपर्यंत की 25 तारखेपर्यंत या महिन्याच्या हे ॲप्लिकेशन करायला आपल्याला वेळ उपलब्ध आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स पहिल्या सेशनमध्ये दिली, चांगला स्कोअर आलेला असेल, तर अजून एक प्रयत्न त्यांना नेक्स्ट सेशनमध्ये अजून चांगल्या स्कोअरसाठी करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स सेशन 1साठी अर्ज केलेला नव्हता, असे विद्यार्थी फ्रेश या सेकंड सेशनसाठी अर्ज करू शकतात. विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं जर इंजिनिअरिंग फील्डमध्ये जर चांगलं करिअर करायचं आहे, अतिशय देशभरातील नामांकित कॉलेजला जर ॲडमिशन मिळवायचं असेल, तर देशातली सगळ्यात महत्त्वाची परीक्षा म्हणजे जेईई मेन्स असते. या जेईई मेन्सच्या माध्यमातूनच ॲडव्हान्स एक्झामसाठी विद्यार्थी क्वालिफाय केले जातात. त्या मुलांची ॲडव्हान्स एक्झाम घेऊन ते मुलं आयआयटीला प्रवेशासाठी जातात आणि ज्यांना जेईई मेन्सला चांगला स्कोअर होता, जे ॲडव्हान्समध्ये चांगलं करू शकले नाही, हे जेईई मेन्सला चांगलं परफॉर्म करणारे मुलं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे एनआयटी, IIIT आणि GFTI, government funded technical इन्स्टिट्यूटला प्रवेशासाठी पात्र असतात. सो ज्यांनी आतापर्यंत जेईई मेन्स एक्झाम दिली, त्यांनी आपला रिझल्ट चेक करा. परफॉर्मन्स चांगला असेल, आलेला असेल, तरी पुढच्या सेशनसाठी तुम्ही परत एकदा जोमानं तयारी करू शकता. कमी आला असेल तर अजून एक अटेम्प्ट आपल्यासाठी जेईई मेन्सचा उपलब्ध आहे. आणि ज्यांनी यापूर्वी अर्जच केलेला नाही आहे, त्यांनी सेकंड सेशनसाठी नक्की अर्ज करा. जेवढे वेगवेगळे अटेम्प्ट आपल्याला मिळतात, परीक्षा द्यायला मिळतात, ती संधी आपण सोडू नका. जेवढ्या वेगवेगळ्या परीक्षा असतात, जसं की बिटसॅट असेल, व्हीआयटी EEE असेल, जेईई मेन्स असेल, महाराष्ट्र सीईटी असेल, या सगळ्या परीक्षा द्या. फायनली ज्या परीक्षेत तुमचा बेस्ट परफॉर्मन्स आहे, त्या परीक्षेच्या रिझल्टनुसार तुम्ही पुढे ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. तुर्तास जेवढे ऑप्शन्स उपलब्ध आहेत, तेवढे तुम्ही अटेम्प्ट केले पाहिजे. हा एक अनुभवावरून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कारण बऱ्याचदा मुलं परीक्षा देत नाहीत आणि जे एखादी परीक्षा देतात त्याच्यात परफॉर्मन्स त्यांचा खूप डाऊन येतो आणि मग टेन्शनचं काम उभं राहतं. त्यामुळे जेवढ्या वेगवेगळ्या परीक्षा सध्या उपलब्ध आहेत, अर्ज प्रक्रिया सुरू आहेत, त्यामुळे हे आपण अर्ज करून ठेवले पाहिजे आणि त्यामुळं आपली बरीचशी संधी किंवा बरेचसे ऑप्शन्स आपल्याला उपलब्ध राहतात भविष्यात आणि त्यातून चांगली संधी आपल्याला मिळू शकते. सो एक महत्त्वाची अपडेट, सेशन 1चा जेईई मेन्सचा रिझल्ट आज जाहीर झालेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स सेशन 1मध्ये भाग घेतला होता, परीक्षा दिली होती, त्यांनी ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट करून आपला रिझल्ट नक्की चेक करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.